नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे येथील विविध शासकीय कार्यालयात सर्वसामान्य नागरिकांना मिळणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी दलालांकडून पैशांची मागणी होत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आला असून या विरोधात आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीने गळ्यात नोटांच्या माळा घालत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. रेशन कार्डांचं नूतनीकरण असले किंवा रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी असलेले श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना या योजनांचा लाभ घेण्यासाठी शासकीय कार्यालयात दलालांकडून पैशाची मागणी होत असल्याचा आरोप यावेळी शिवसेनेच्या शिंदे गटाने केला असून प्रशासनाने या दलालांचा बंदोबस्त न केल्यास पुढील काही दिवसात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
साहेब, अत्यंत गंभीर प्रश्न घेऊन आपलं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आलेलो आहे. या पाच पाचशेच्या नोटा सगळ्या शिवसैनिकांनी घातल्या, पाच पाचशेच्या नोटा. त्याचं काय कारण आहे मी तुम्हाला सांगतो साहेब. याच्यामध्ये काय माहिती का, आपलं धुळे ग्रामीणचं धुळे तालुका जे पुरवठा खातं आहे, बरोबर, या पुरवठा खात्यामध्ये साहेब काय चाललंय माहिती का तुम्हाला? अत्यंत जीर्ण झालेलं रेशन कार्ड असेल, नवीन रेशन कार्ड असेल, विभक्त करायचं असेल रेशन कार्डचं, किंवा ज्या लोकांचा आपण शासनाचा जो परिपत्रक आला होता की सगळ्यांनी आपले अपडेट रेशन कार्ड करून ऑनलाईन करून घ्यावे, त्या त्या नागरिकांनी जे कोणी कार्ड ऑनलाईन केलेले असतील तर साहेब त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, ते विशिष्ट ठिकाणी त्याला ऑनलाईन करायला लावतात. भगवा चौकामध्ये कुठलं ते कम्प्युटर सेंटर आम्हाला माहीत नाही सेतू त्या ठिकाणी, तिथे त्या ठिकाणी त्या कार्यालयातनं त्याला पाठवलं जातं आणि त्याच्यानंतर तो तिथं गेलो का मग तो एन पी एच करतो ते ऑनलाईन. एन पी एच त्याने ते केलं पाहिजे. ज्या नागरिकाला रेशन ऑलरेडी मिळतंय फक्त तो ऑनलाईन करायला आलाय म्हणजे तो पी एच एच झालं पाहिजे त्याचं, बरोबर आहे का रे? तो एन पी एच करतो म्हणजे ही झाली जगलरी, त्याला खर्च येतो साहेब दोन हजार रुपये, बरोबर. त्याच्यानंतर मग ते पी एच एच मध्ये त्याला कन्वर्ट करण्यासाठी दोन हजार रुपयाचा खर्च अतिरिक्त येतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस सर्वसामान्य नागरिक ज्यावेळेस पुरवठ्या खात्यामध्ये जातो आणि तो सांगतो की माझं असं असं काम आहे साहेब, तो महिना दोन महिने चार महिने खेटा मारून थकून जातो. मग त्याच तुमच्या कार्यालयाच्या आवारामध्ये काही दलालांची टोळी सक्रिय झालेली साहेब, बाहेर पण आहे आणि आतमध्ये पण आहे. काही वेळेस तर तुमच्या अधिकाऱ्यांच्या खुर्च्याचा खुर्च्या लावून ते त्या ठिकाणी लोक बसतात. स्पष्ट आरोप आहे माझा साहेब याच्यामध्ये. तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता, त्याचं स्टिंग ऑपरेशन करू शकता. याच्यानंतर होईल का नाही ते माहीत नाही तुमचं कसं साहेब. मग त्याच्यानंतर तो नागरिकांना जो त्रास झालेला असतो ते दलाल त्याला हेरतात त्या ठिकाणी आणि सांगतात की तुझं आम्ही त्या ठिकाणी व रेशन कार्ड पण तयार करून देतो, तुझं एनपीएचचं पीएच पण करून देतो, तुला कमीत कमी चार हजार रुपये त्या ठिकाणी खर्च येईल. मग तो त्याच्या कुवतीप्रमाणे त्याची जर परिस्थिती असेल तर तो त्या ठिकाणी हो म्हणतो आणि त्याला लगेच महिनाभरामध्ये त्याला रेशन कार्ड पण मिळतं. कोणतं रेशन कार्ड मिळतं? ते जुनं रेशन कार्ड आपल्याकडे जे होतं आपलं ते पासबुक. आणि जर सर्वसामान्य नागरिक जर त्या ठिकाणी डायरेक्ट गेला तर त्याला सांगेन सांगण्यात येतं की ते कार्ड बंद झालेलं आहे.
मी मागच्या महिन्यामध्ये अशाच प्रकारे एका नागरिकाला सांगून त्या ठिकाणी मी ते त्या पद्धतीने कार्ड करून ठेवलं, क्रॉस व्हेरिफिकेशन केलं, आम्ही त्याला सांगितलं, आम्हाला बंदही सांगण्यात आलं आणि त्या नागरिकाला ते मिळालं साहेब. आणि सर्वसामान्य नागरिकांना दलालाच्या सहाऱ्यावरच या छोट्या छोटे छोटे विषय आहेत, या विषयामध्ये त्यांना त्या ठिकाणी दलालाच्या माध्यमातून जर गेलं तरच काम होतंय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.